दिनांक 15/5/2024ला पोलीस स्टेशन डाबकी रोडला साजिद खान पठाण यांनी जो बाळासाहेबांबद्दल अपशब्द वापरून दोन्ही समाजांमध्ये एक सामाजिक तेढ निर्माण करून वाईट उद्देशाने जो त्यांनी शब्दांचा वापर केला, त्या निमित्ताने पोलीस स्टेशन डाबकी रोडला विविध सेक्शनखाली 153A, 120B, 295 504 नंतर गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर साजिद खान पठाण यांनी आज जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अंतरिम जामीन मिळण्याकरता, अटकपूर्व जामीन मिळण्याकरता जो अर्ज दाखल केला, त्यावर आज आम्ही आक्षेप घेऊन विद्यमान न्यायालयाने दोन्ही पक्षांचे म्हणणे ऐकून साजिद खान पठाण यांना अंतरिम जामीन जो आहे हा नामंजूर केला आणि जो पोलीस स्टेशन दाबकी रोड व SP यांच्याकडून जे साजिद खान पठाण यांच्या विरुद्ध असलेले गुन्ह्यांचा तपशील मागितला आणि 20 तारखेला या जमानतचा अर्ज जो आहे तो त्या हेअरिंगसाठी ठेवण्यात आलेला आहे. आणि त्यासाठी आम्ही सुद्धा जे काही आमच्याकडे जे साजिद खान पठाण विरुद्धचे जे कागदपत्र आहेत ते लावून जास्तीत जास्त त्याचा अपोज करण्याचा प्रयत्न करत आहे आणि यानंतर 20/5/2024 अशी तारीख ठरवण्यात आलेली आहे.